तो दादा सांगतो, सगळ्यात थर्ड क्लास कंपनी कुठली असेल ना, ते मनीषावाली आहे. खेरडीच्या विषयात पण अशी त्यांना कोरून ठेवलेली होती, तेव्हा कुठे जाग आली? काय यांना पडलेली नाही कंपनीवाल्यांना.
बाहेर जाऊ नये.
आपण काय झालं की अधिकाऱ्यांना घेराव करणार, पण हे मस्तावलेली आहे, ती पहिली कंपनी मस्तावलेली आहे यांना.
साहेब, परत जर आता रस्ता परत खडला गेला, तुमचा वाहून गेला तर का तुमच्या या दोघांना तर आम्ही काही सोडणार नाही. तुम्हाला मनुष्य आज पण ती वाईट पडले ना, ऍक्सिडेंट घे तुमच्यावर करू आम्ही. आम्ही आपल्याला बोलतोय, तुम्ही ऐकताय काय?
आता काय माहिती, आम्ही शांततेत झालोय. हे फक्त तुम्हाला एक सुरुवात करून दिलेली आहे.
तुम्ही त्यांना कोणत्या तुम्ही लिहून ठेवा. साहेब, तुम्ही लिहून ठेवा.